ही औषधी नसून वेदाला ते वचन जेणे आहे समाधान. कारण वेदामध्ये सुवर्ण हे का नाही, या काही सांगितलेल्या औषधी आहे म्हणजे हे ज्ञानच आहे, ठीक आहे नाही. आणि ती आणल्याच्या नंतर विवेक जागा होईल आणि विवेक झाला की अहंकार गेल्याशिवाय राहणार नाही.
आगड युवराज जोका
हे वा
बोलून याती नेटका,
हे काय?
तोही विनीतसे देखा कपिनायका आदरे.
कारण म्हणजे अशा प्रकारचा अंगद जे आहे, ठीक आहे नाही, अंगद हे म्हणजे त्यावेळेस नवयुवक आहे, ठीक आहे नाही. आणि सर्व काम जे जवानीमध्ये होतात ते म्हातारपणी होत नाही, ठीक आहे नाही. म्हणून अंगद नेटका, नेटका म्हणजे अतिशय दक्ष असणारा, आपल्या कार्यामध्ये तत्पर असणारा, आणि तो सुद्धा आमच्या हनुमंतरायाला त्यावेळेस विनंती करू लागला.
तुझे सकळ दुस्तर तरलो आम्ही वानर तो तुझा उपकार, हेही सांग समग्र हनुमंता.
हनुमंता, आम्ही जे वानर, आमचे जे कुळ पावन आहे कशामुळे? ए कारण तुझे बी आम्ही दुस्तर, दुस्तर म्हणजे हे संसार करणं फार कठीण आहे. ए म्हणून सूक्ष्म दुस्तर मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर आणि केला राजेवान चाली आहे कोणी केला? ए कारण भक्तीचा मार्ग जे त्यांच्या हनुमंतरायाने दाखवला, त्याने दाखवला का तुम्हाला दाखवला? हे का नाही? आपल्याला दाखवला. म्हणून तुकाराम महाराजांना पहिले प्रथम त्यांचं नाव घेतलंय, हे का नाही? काय भक्तीच्या त्या वाटा तुझं दाबाव्या सुवटा. म्हणून प्रत्येक गावात त्यांचं मंदिर आहे आणि त्या निमित्तानं आपण रामायण ऐकायलो.
आती संकटी दुर्गमी तुम्हा वाचविलो आम्ही, आम्हा सकळा तुझी स्वामी,
हा हो हो स्वामी
बहुवाचा मी किती बोलू.
बोलो. कारण मागचे जे काही घटना घडलेल्या आहेत, हे का नाही, त्या घटनेमध्ये अशा प्रकारचा आम्हाला वाटलं कोणती घटना घडली? कारण दंडकारण्यामधून जात असताना, ठीक आहे नाही, त्या उरामध्ये शिरत असताना मी त्या ठिकाणी भुकेनं व्याकुळ झालो, पण तू तसा समर्थ होता की तुम्ही आम्हाला जे ते तारून नेलं.
आता सकळा अर्थाचे ऐक कपिंद्राचा
हो हो.
प्राणत्यागिता सुमित्रा सर्व संहार होईल.
कारण म्हणजे हे हनुमंतराय, तुमच्या अशा प्रकारची म्हणजे तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला प्रार्थना आहे, हे कार्य जर सफल नाही झालं, कारण हनुमान प्रमाण असतं म्हणजे माणसानं कोणतेही कार्य जर नाही झालं त्याचे परिणाम काय होतात हे कळलं पाहिजे. म्हणून त्याचा परिणाम काय, एक लक्ष्मण गेला की सर्व संहार होते, कारण विवेक गेला की जीवनातलं सर्वच काही सारच गेलं, म्हणून ते गेला की सर्व गेलं.
न देखता लक्ष्मण राम काळ सोडील प्राण त्या सवेची सुग्रीवी जाण देईल प्राण तत्वता.
हो, कारण म्हणजे लक्ष्मण गेला की राम राहणार नाही, राम गेला की सुग्रीव राहणार नाही.
राम सुग्रीवा पाठी विभीषण आहे त्रुटी गेला वानरा काय गोष्टी सकळ सृष्टी आकांता.
कारण राम गेला की मग हे सर्व गेल्यावर विभीषण राहणार नाही, आणि विभीषण राहिला की सर्व तिकडे तिकडे कांता आहे.
ऐकता ती सीता सुंदरा न लागता निमिष मात्रा सवेग त्यागील शरीरा अनर्थ थोरा होईला.
हो, कारण म्हणजे ज्या कार्याकरता आपण आलेले आहोत की म्हणजे हे सर्व समाज राहिला सीतेच्या कानावर गेला आहे की सीता सुंदर, ठीक आहे, आणि ती आपल्या प्राणाचा त्याग केली, म्हणून ती त्याग जर केला तर आपलं सर्वच कार्य ते नासलं.
भरत शत्रुघ्न ऐकता प्राण सांडतील सर्वता ऐकता तिथी माता प्राण तत्वता दाखवीला.
कारण म्हणजे भरत शत्रुघ्न आणि तिन्ही माता आपला प्राण ठेवणार नाही.
आकांत होईला देश आकांत सकळ लोकाशी आकांत देव दानवासी सकळ सृष्टीसी आकांत.
कारण जिकडं तिकडं आकांत होईल, आकांत अयोध्येला होईल, आकांत देव दानवांना होईल.
बांधवडी सोडले गो धीर देव कार्य साधे पूर्ण एवढे विघ्न मांडिला.
मग म्हणजे हे जर कार्य नाही झालं तर बांधवडी सोडील कोण? देवाची जे बंधनामध्ये आहे त्या बंधनातून त्यांना कोण मुक्त करेल?
या लागी का कपिनंदना वीर शूर सर्वज्ञा आवश्यक लक्ष्मणा जीवदाना होईला.
हा, पंचानना. कारण या लागी पंचानना, हे का नाही, हे कार्य करण्याकरता काही करा, ठीक आहे नाही, पण हे कार्य करण्याकरता जीव पणाला लावून हे कार्य मात्र पूर्ण झालं पाहिजे. कशा करता हे जर तुम्ही नाही केलं तर असा अनर्थ होईल.
इतके बोलता अंगद वीर
हा,
सकळ वानराचा भार
भारत
ऐकुण्या श्रीरामचंद्र काय उत्तर बोलता.
बोलत, कारण अंगद जे आहे ते एवढ्या अशा प्रकारचं बोललेले आणि बोलल्याच्या नंतर संतोष सदा वानरभाग, कारण युवक आहे, हे का नाही, लहान आहे सर्वापेक्षा, पण विचार किती उंच आहे, हे का नाही. माणूस शरीरानं वयानं मोठा असला म्हणजे नाही, विवेकानं मोठा असावा लागतो. जे वानराने ऐकलं, वानरालाही बरं वाटलं, रामाने ऐकलं आणि राम आता अंगदाचं बोलणं झाल्यावर काय बोलतात?
कपी कुळ पंचाननायक हनुमंता सर्वज्ञ भातृभिस्थित्या दाना, या लागी शरण जाना तुझा.
कारण राम जे आहे नाही का नाही, आधी म्हणजे आमच्या कोणाची करून हे कार्य करून घ्यायचं असेल तर कसं कार्य करून घ्यावं, व्यवहारातलं असो परमार्थातलं असो, नाही का नाही, कार्य करून घेण्याची जी काही रीती आहे, पद्धत आहे, ती आमच्या रामानं राम स्वामी आहे, हनुमंत सेवक आहे, नाही का नाही. पण सेवक असून सुद्धा काय म्हणतात, म्हणजे कपी कुळ पंचानना, तुम्ही या म्हणजे जे काही वानराचं कुळ आहे या वानराच्या कुळामध्ये सर्वश्रेष्ठ हा सिंहासारखे अशा प्रकारचे आहात, ठीक आहे ना. आणि म्हणून तुम्हाला मी शरण आलो, जो हात जोडलेले आणि मज देई भ्रातर म्हणजे जीवदान अशा प्रकारचं लक्ष्मणाला तुम्ही द्या अशी विनंती करतात.
लक्ष्मणाचे जीवदान तू भिक्षा मागवलो दान, सर्वता पराळ लोकन होणे बंधू जीवदान मजवे.
हो, कारण म्हणजे लक्ष्मणाचं जीवदान देणं तुझ्या हातामध्ये आहे. तू जर समजा या ठिकाणी जर प्रयत्न केले, तू जर या कामाला जर लागला काम होईल, आणि जर तुझी आळस केला, कंटाळा केला तर हे काम होणार नाही. म्हणून माझ्या लक्ष्मणाचं जीवदान जे ते तुझ्या हाती आहे, म्हणून अशा प्रकारचं हे दान, हे का नाही, हे दान मी तुम्हाला मागतो, हे दान मला द्या.
वनी एकला एकानाथ लक्ष्मी मिळ झालो महाजीवदाता कपिनाथ तुहासनाथ करावे.
कारण आम्ही वनामध्ये दोघं झालो, पण एक लक्ष्मण गेल्यामुळे मी एकटाच राहिलो, हे का नाही. लक्ष्मण गेला की मी काय वाचणार, म्हणून आमच्या होईल दोघांच्या प्राणघाता, आणि या प्राण आमचं संकट आलेलं आहे याच्यातून निवारण करणारा तूच आहे.
वाचलिया लक्ष्मण
हा
आम्ही बंधू चौघे जना, पाचवा हनुमंता पणा निश्चय दान भाक माझी.
हो, कारण म्हणजे सत्यदान भाग माझी, ठीक आहे ना. कोणती भाग मी बोलायला हे खरं मान, कारण वाचलिया लक्ष्मण आम्ही चौघे भाऊ, पण जर समजा तो लक्ष्मण जर वाचला, आम्ही चौघ आहोत, जसा आमचा म्हणजे चार भाऊ आहोत तैसा तो आमचा पाचवा भाऊच आहे. अशा प्रकारचं हे मात्र मी बोलायला सत्यमान, कारण काम करीत असताना भावाचा दर्जा देणं तितकं सोपं नाही, ठीक आहे ना. म्हणून अशा प्रकारचे हे खरं मान असा राम राम बोलतात.
पाच मिळता एक ठाय रणयुद्धाचा पाडकाई रावणाचे भय नाही घाई ठाई निवेला.
हा, कारण पाच भेटता एक एक आहे, ठीक आहे ना. पाच हे जर एका ठिकाणी जर झाले तर रावणाचे भय नाही, ठीक आहे ना. आता पाच म्हणजे काय? पाच जे पंचप्राण जे आहेत, ठीक आहे ना, हे पंचप्राणाचा निरोध करून जर एक केले ते हे या ठिकाणी योग येते म्हणा. आणि ती योग आल्यामुळं समान, अपान, उदान, व्यान, प्राण, ठीक आहे ना, असे वायू आहेत. तर ह्या वायूचं म्हणजे अशा प्रकारचं निरोधन करून हे म्हणजे मन जे त्या वाऱ्याच्या अधीन असतं, म्हणून अशा प्रकारचं ते जर एक जर झाले तर चित्त एकाग्र होतं, आणि चित्त एकाग्र झालं ते भगवंताकडे जर लागलं तर मग म्हणजे या रावणाचा काय पाळ आहे हे सहजच अशा प्रकारचा नाहीसा होईल.
हेची नवल सांगू काय
हा,
पाच एक झाले हो पाय साधू शक्ती महत्व कार्य सहज जाणवी सांगिना.
आता म्हणजे हे नवल सांगतो काय, हे हे जर पाच एका जागी जर झाले तर साधो शके महत् कार्य. आता महान कार्य, महत् या शब्दाचा अर्थ आहे महान कार्य. हे महान कार्य जर साधायचं असेल तर हे पाच एका झाल्यावर नवल काहीच नाही, सहजच अशा प्रकारचं साधल्या जातं.
भूता पाचाचा एक मिळाले पाच भूतांचा गोळा पाच इंद्रियाचा पाळा.
जे आहे हे जर ते एक जर झाले तर ह्या पंचेंद्रिय जे आहेत ते पंचेंद्रिय काही करू शकत नाही, ते आत्म्यात राहतात, ठीक आहे ना. आणि ते जर आत्म्यात आले, ठीक आहे ना, तर काय होईल, हे विषय जे ते भस्म होती एक वेळा एका क्षणामध्ये त्या विषयाचा विसर अशा प्रकारचा पडतोय. विषयी विसर पडिला निशेष अंगी बरोबर असं ठसावं, ठीक आहे ना. म्हणून या विषयाचा विसर जर पाडायचा असेल तर या ठिकाणी, कारण सर्व इंद्रिय जे आहे ह्या सर्व इंद्रियाच्या ठिकाणी काय होतंय, सर्व म्हणजे इंद्रियाची अंगणी विवेक करी राबणी साथची करचरणी होती डोळे. हे पाच जर एका ठिकाणी जर मिळाले तर हे इंद्रिय जे आहे हे विषय विसरतात. विषयाचा अशा प्रकारचा विषय संपत नसतात, ठीक आहे ना, पण विषयाचा विषय ते मात्र पडत असतो.
ते पाचा विषयाची स्थिती
हो
एक निमिषार्ध भस्म होती.
हो
विषय शोभे षडशक्ती जे पाचही मिळती एकता.
कारण हे पाच एका जागी जर झाले तर काय होईल? हे विषय जे आहे ते एका क्षणामध्ये अशा प्रकारचे भस्म होतात. भस्म होतात म्हणजे तर पुढे एक वाक्य मात्र महान वापरलं जाईल. कारण विषयी शोभेची शक्ती, ची शक्ती म्हणजे ज्ञान, ठीक आहे ना? ते ज्ञान स्वरूप अशा प्रकारचं काय ज्ञान होतंय? ते ज्ञान होते माऊली सांगतात या विषयाचे काही मी वाचून ज्ञान नाही, मग विषय कवन काही बाधितील कवना, ठीक आहे ना? कारण हे विषय जे आहे, विषयाची जीवनाला आवश्यकता आहे. विषय संपत नसतात मला, ठीक आहे ना? विषय संपत नसतात, विषयावर जगत जगावंच लागत असते, ठीक आहे ना? विषय तितके खराब नाही, पण विषय कसे आहे ते ओळखले पाहिजे, ठीक आहे ना? म्हणून अशा प्रकारचे विषय जे आहे हे विषय नसून या विषयाची म्हणजे या विषय भोगणारे जे इंद्रिय आहे, या इंद्रियातही तेच आहे, ठीक आहे ना? कोण आहे? राम आहे. रामाची सत्ता आहे म्हणून इंद्रियाला कळतंय, रामाची सत्ता आहे म्हणून विषयात सुद्धा चव आहे. त्याच्यात जर राम नसल, याच्यात जर राम नसल तर ते विषय जे आहे ज्ञान स्वरूपाने कळत नाही म्हणतात.
इतस्ता विचरती जाण
हा,
ते सामेती पंच प्राणा चरण सांडुनी आपण निश्चल जाण सोय होता.
हो हो, कारण या मागच्या सर्व काही प्रकरणाचा त्यांनी या ओळीमध्ये परिहार दिलेला आहे, ठीक आहे ना? पाच म्हणजे वर्तता इतस्थ, इतस्थ म्हणजे वेगळे वेगळे, ठीक आहे ना? कारण जे काही म्हणजे प्राणवायू आहे याच्या म्हणजे श्वासोश्वास एकवीस हजार सहाशे अशा प्रकारचा तो श्वासामध्ये कार्य करीत असते, ठीक आहे ना? समान नावाचा वायू हे बेबीच्या ठिकाणी राहून अन्न इकडे तिकडे करीत असते. व्यान नावाचा जे वायू आहे हे सुद्धा शरीरात काय कार्य करतोय. अपान नावाचा वायू आहे तो गुदद्वारामध्ये राहून, ठीक आहे नाही, मलाचं क्षय म्हणजे क्षरण करीत असतो. हे जे ते इतस्तता म्हणजे याच्या कामं वाटलेली आहेत, पण ते एका जागी आले, ठीक आहे ना, एका जागी आले की मग मात्र कार्य सहज अशा प्रकारचं होत आहे, अशा प्रकारचं सांगतात.
एके आवरलिया चौघासा होय पाचाची एक मुसा अहंकार चित्त बुद्धी मानस सहज समरस सोय होती.
हा, कारण सहज समरस्य सोय होती. एके आवरल्या पाचास, त्या म्हणजे पाचा पाचवा जे त्या पाचव्याने एकाला जर आवरलं, ठीक आहे नाही. आता योग करत असताना जे समजा म्हणजे का आपण त्याला कुंभक, रेचक आणि अशा प्रकारचे.
नाव आहे, ठीक आहे नाही? म्हणून अशा प्रकारचा त्या प्राणवायूने जर सर्वांना आवरलं तर ते सर्व म्हणजे अशा प्रकारचे एक होतात आणि ते एक झाले की कार्य सहजच अशा प्रकारचं होतंय असं त्याने सांगायचंय.
पाचाची या एकात्मता कळी काळाची हनुन लाता काय सा काळ नियंता ब्रह्मसायुजता हातातले.
कारण म्हणजे या पाचाच्या एकात्मता, नाही का नाही? मग पाचाच्या मागे सांगितलं की हे पाच जे ते एका जागी एकात्मता व्हायला आवरल्यावर काय होतंय? मन, बुद्धी, चित्त आणि मानस. होय, अहम चित्तांग जे घेऊन या शरण रिग मोदधिका रांग गांग निघाले देशी. जसं म्हणजे अहम आपला अहंकार सुद्धा देवाला वाहा, चित्त आपल्या देवाला वाहा, आणि हे म्हणजे देवाला देऊन मग म्हणजे काय होत असते माऊलीचं म्हणणं आहे, जसं गंगा म्हणजे सागराला मिळते त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं या काळाची काय सत्ता आहे, ठीक आहे नाही? काळाचं स्वरूप प्राप्त होय ब्रह्मसायुज्यता. म्हणजे जसं गंगा सागराला गेली की तिचं कार्य संपतं, तसा साधक त्या धर्मामध्ये विलीन झाला की त्याच्या जन्माचं सार्थक होत असतं, ब्रह्मसायुज्यता हाताला येते.
जिनोनी जीव शिव पदवी स्वस्वरूप सोय अनुभवी पूर्ण ब्रह्मत्व ठसावे जीवी पंचेक भावी पदयसे.
आ कारण हे पंच एक भावी पद आहे, ठीक आहे ना? कारण हे पद कसं आहे? कारण या पदामुळं जीव आणि शिव जिनोनी पदवी सांगितले मला, या जीव एक पदच आहे आणि शिव सुद्धा एक पदच आहे, पण या दोन्ही या दोन्ही म्हणजे संपवून तिसरं असणार जे ठीक आहे ना ते प्राप्त करायचे. आता जीव म्हणजे क्षर, शिव म्हणजे अक्षर, आणि तिसरं जे आहे त्याला उत्तम पुरुष म्हणतात. ज्ञानेश्वरीमध्ये पंधरा देवतेची व्याख्या आलेली आहे. आणि नाथांना आपल्या हरिपाठात यायचे सांगितले जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग सिंधू तो अभंग नेणी आहे, ठीक आहे ना? कारण जीवही तरंगच आहे, लहान तरंग आहे, आणि शिव ही मोठी लाट आहे, ठीक आहे नाही? पण पाणी जे ठीक आहे नाही ते अभंग आहे, ते भंगत नाही, पाणी एक आहे. तसं ही जीव ही पदवीच आहे, शिव ही पदवीच आहे, ही झिनू, ठीक आहे ना? माऊली पुन्हा दुसरे एक उदाहरण द्या, जीव परमात्मा दोन्ही बैसोनी एकासनी जयाच्या हृदय भोवनी विराजती. म्हणून ह्या दोन्ही पदव्या जिंकून तिसरं जे प्राप्त जे पद असणार आहे जे प्राप्त होईल म्हणतात.
या लागी राम कपिनंदना शीघ्र करुण या प्राणावाचवी बंधू लक्ष्मणा बहुप्रतारणा काय बोलो.
कशा लागी, हे का नाही? राम काय म्हणले या लागी.
ठीक आहे. जर तुमचं कल्याण करून घ्यायचं असेल तर या असं करा. आता ते नुसतं हनुमंताच आहे का जे साधक लोक आहेत त्यांना हे, ठीक आहे, कारण काही लक्षण असतात, काही उपलक्षण असतात. म्हणून अशा प्रकारचं याच्याकरता याच्याकरता काय करावं लागेल, हे काम करून जो लक्ष्मण असा असणारा वाचवावं लागेल आणि तेव्हा इथपर्यंत अशा प्रकारचं या जीव आणि शिव हे पद जिंकण्याचा पावर तेव्हा येते, म्हणजे येत नाही.
ऐसे श्रीरामाचे उत्तर दैसे दुर्पती समग्र कोल्हे कपींद्र काय उत्तर बोलता.
कारण असं ह्या सर्व म्हणजे राम बोलू लागले, वानर ऐकू लागले. हे ऐकल्यावर आमचे हनुमंतराय काय म्हणतात,
समुद्र लांडून असका जेने पालथी केली लंका भेदरा लाविला दशमुखा तो हनुमान देखा सावला.
हा हा कारण कसं आहे, वक्त्याचं काम महाराज इतिहास पद आलं की थोडक्यात सांगायचं, ठीक आहे नाही, अध्यात्म पद आलं की लांबवायचं. म्हणून या ठिकाणी हनुमंतरायाचा जो काही मोठेपण आहे, समुद्र ओलांडून असं का जेने पालथी केली लंका, फेदरा लाविला दशमुखा, असा हनुमंत आहे.
हनुमान साटपता देवी तू सुरत त्राटिले पुष्पवृष्टी केली अवघी नीच वैभवी कपिंद्रा.
कारण म्हणजे आमचे हनुमंतराय कार्याला निघाले. साठोप म्हणजे कार्याला तत्परता दाखवली, उत्साह दाखवला आणि उत्साह दाखवल्याबरोबर देवानं सुद्धा सहकार्य केलं. ठीक आहे ना. कारण कोणतंही कार्य करायचं तुम्ही म्हणजे सुरुवात करा, तुमच्या माग भगवंत राहते. ठीक आहे ना. भगवंत तर राहीलच नाही, भगवंत राहिला म्हणजे सर्व दैवत राहतात. काय सुद्धा म्हणजे दिल्या.
सत्वर जाऊन पती आवसे त्याने निश्चिती सौमित्र उठविल मारुती उदया गबस्ती नयता.
कारण म्हणजे सत्वर जाईल मारू, ठीक आहे ना. कशा करता ध्येय काय, लक्ष काय, तर लक्ष्मणाला उठवायचे, ठीक आहे नाही. म्हणून म्हणजे लवकरात लवकर मारुतराय जातील आणि हे कार्य जे ते करतील असा सर्वांना कशा प्रकारचा विश्वास आहे.
लक्ष्मणाला उठलिया जाना श्रीराम सोया पण निमिषार्धे वधीर रावण राजे विभीषण स्थापिला.
कारण म्हणजे सर्व काही अंदाज लावू लागले, म्हणजे भाविक म्हणजे म्हणजे पुढच्या काळामध्ये काय होणार. आमच्या हनुमंतरायाने जर लक्ष्मण औषधी आणि लक्ष्मण उठ, लक्ष्मण उठल्यावर एका क्षणातच राम आलं, अशा प्रकारचा आमचा राम मारेल असे वानर सर्व विचार करू लागले.
फिटेल सकळाची साखळी सुटेल देवाची बांधवट्या नुरिया नरकोडी स्वर्गी गोडी उभारी.
कारण म्हणजे त्या देवाची बांधवडी सुद्धा सर्वांचं साखळ म्हणजे अशा प्रकारचं होईल आणि रामराजाची गुढी जे उभीला जाईल.
ऐसा सरसावला वानरा करुणी राम नामे उपकार काय बोलिला उत्तर भूमी परिसत.
आ उत्तर कारण म्हणजे अशा प्रकारचं सर्व काही तयारी केलेली आहे, ठीक आहे नाही? काचे कोचे खवलेले आणि खवल्याच्या नंतर निघण्याकरता अशा प्रकारचं उडान करतात. उडान करत असताना रामाला आश्वासन देण्याकरता आमचे हनुमंतराय काय बोलले?
लोटांगण श्रीरामचरणा
हा
करू अनुवादना ऐक ऐक सावध ऐके रघुनंदना विज्ञापना माझी.
रघुनंदना, कारण म्हणजे अशा प्रकारचं म्हणजे लोटांगण घातलेले आमचे हनुमंतराय आणि लोटांगण घालून म्हणाले, माझी एक विनंती आहे, माझी एक प्रार्थना आहे की म्हणजे लक्षपूर्वक आहे का?
स्वामी एवढी कोणती चिंता दिव्य औषधी समर्था मज सारिका दूत सता अर्धक्षणता निरा.
कारण म्हणजे हनुमंतराय आमचे बोलत असताना काय म्हणले, हे का नाही, स्वामी एवढी कोण चिंता, हे का नाही, माझ्यासारखा कुठं असता म्हणून मालकाला चिंता करायचं काम नाही. मी एक म्हणजे अशा प्रकारचा माझ्यासारखा सेवक आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला चिंता करायचं काम नाही, मी आहे, कारण येथे मी उभा राहील. ठीक आहे ना? हे मी उभा राहिला, मी एका अर्थानं चांगला आहे महाराज आणि मी एका अर्थानं उलट आहे, ठीक आहे ना? दोन्ही मिसळलेले असतात पण निवडावं लागतं, ठीक आहे ना? कारण जे अहंकार वाद अंगी आम्ही हरीचे घुसवायला लागी, लोभी एकच जगी माझे लोभी, ठीक आहे ना? दुसरं पण नाथमहाराजांनी एक प्रमाण दिले नाथ भागवतामध्ये, ठीक आहे ना? कारण जरी कारण अहंकार या अहंकारने परमार्थात जर सहाय्य झाला तर काय करते? कारण हे अहंकार व्हायचा आहे, जरी परमार्थ सहाय्य होईल तरी स्वभावाची लवलाय उभारू आहे संसार, ठीक आहे नाही? म्हणून सोहमभाव, सोमभाव या शब्दाचा अर्थ आहे अहम ब्रह्मास्मी असा जो भाव आहे, ठीक आहे नाही? आणि असा भाव झाल्यावर संसारच संपला गेला, अहंकारच आपोआप गेला. म्हणून अशा प्रकारचा अहंकार वाहणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि ते अहंकार वाह वाहूनच आमचे हनुमंतराय ते म्हणजे रामा मजसारखा होता असता स्वामी कोणाची एवढी चिंता, नाही का नाही? हे जे वाक्य वापरलं या न्यायाने वापरलंय, पण आपण लावतो उलट. काय नाही, घरच्या कामासाठी लावलंय का ते? मी असल्यावर असं होत नाही. कारण स्वामीचं कार्य आहे, स्वामी काय गुरुभक्ती पितृवचन सेवापती हे ती विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा. म्हणून पत्नीनं जे आहे पतीच्या आज्ञेत राहणं हेच म्हणजे सेवा आहे. पतीच्या मता अनुसरून पतिव्रता अनायासे आत्मीयता भेटायची ती, ठीक आहे ना? सेवकाने स्वामीचं कार्य करत असताना इमानदारी केलं तीच पूजा आहे.
कारण आणि पुत्रानं बापाचं ऐकणं हीच म्हणजे परमार्थ आहे, याच्या एवढा दुसरा परमार्थ कोणताच नाही. पण हे सोडून माणसं बाकीचे सर्वच करायला, ठीक आहे ना, आणि करायला त्याच्यामुळे त्याला फळ नाही मला. म्हणून अशा प्रकारचं परमार्थ करत असताना आपला स्वामी जेणेकरून सुखी होईल याच्याकरता आमचे हनुमंत म्हणजे मी हो, ठीक आहे ना, त्याची चिंता करू नका.
ऐके नरवीर पंचानना झनी विकळ करसी मना, तुझे नाम दिन जना अंग मन जा धैर्याची.
म्हणा. कारण म्हणजे हे वाक्य कसं आहे, ठीक आहे ना, जरी विकळ करीशी म्हणा, तुम्ही मन विकळ करायला, विकळ करायचं काम नाही, तुमचे नामे ते म्हणजे का माहिती हे तुमच्या नामामुळं हे दीन दर्जे, कारण इंद्रियाचे दिने आम्ही केलो नारायण, असे इंद्रियांना जे दीन झालेले आहे त्यानं जर समजा अशा प्रकारचं तुमच्याकडे शरणागती केलं, तुमचं नाम जर घेतलं, अरे हाती नाम मुखी नाम हाती मोक्ष आयशी साक्षी बहुताची, एवढा तुमच्या नामामध्ये पावर आहे, घाबरायचं काम नाही.
तुझे नामे शकरतीय, तुझे नामे धरत विरक्तीय, तुझे नामे आघात शांती, प्राणे पावती रघुराया.
कारण तुझ्यामुळं म्हणजे अशा प्रकारचं धृती, धृती या शब्दाचा अर्थ आहे पाय आपले आहे पण चांगलं धैर्य आहे, ठीक आहे ना. जसं परमात्मा दिसायला समजायला पण येतं येणं हे धैर्य आहे, ठीक आहे ना, जाता येईल येता येईल असं नाही, ठीक आहे ना. जर तुम्ही धैर्य केलं म्हणजे त्याला धैर्य म्हणतात. धृती कृती गती हे कशामुळे? तुमच्यामुळं. लालतावले मन लागलीशी गोळी ते दिवेन सोडी यायचे झाले, हे सर्व काही तुमच्यामुळे आहे. कारण कथेत आल्यावर झोपा लागतात, पण या ठिकाणी महाराजांनी सांगितलं की हे कथा म्हणजे असं आहे, हे बारा वर्षाचे पहिले तप होते, पण हे बारा घंट्याचं तप आहे. पण ते तप करीत असताना मला आपल्याला उदाहरण दिले, तपाची व्याख्या माऊलीने फार सांगितली. सटवीचे राती न विसरलीचे वाती, ठीक आहे ना, तैसा ईश्वर निर्णय चित्ती वाहली सदा. जसं तुम्ही पाचवीच्या दिवशी रात्रभर त्या दिव्याला जसं समजा जपता, ध्यान ठेवता, झोपता का नाही, त्याचप्रमाणे आता बारा घंटे तुम्ही त्या दिव्याला जसं समजा जपता आणि तसं जर समजा तुम्ही श्रवण जर केलं, ठीक आहे नाही, आणि तर नक्कीच म्हणजे ते तप होईल. त्या तपाचा परिणाम काय होईल? कथा सुख करी, कथा मुक्त करी, कथा याची बरी विठोबाची, कथा जप ध्यान, कथा अनुष्ठान, समाज समाधी, हे का नाही, सर्व काही या कथेमध्येच अशा प्रकारचं मिळत असतं, असा आमच्या संतांचा अनुभव आहे, हे का नाही. आणि ते काय आपल्याला अशी बडबड केली नाही जाईल, अनुभव आल्यानंतर ते या जगात येत असतो, त्याने अनुभव घेतला, हे का नाही, आणि मग आपल्याला अशा प्रकारचं सांगितलं.
नामी नाही जन्म मरणा, नामी नाही निज पतन नामी सदा स्वानंद घन मिलन नाम चित घन रघुवीरा.
घन कारण नाम म्हणलं की तिथं म्हणजे सर्व झालं. हाती के पावले सबके पावले. नाम या नामामध्ये जे आहे ते म्हणजे सर्व काही आलं. आणि नाम हे सच्चित घन आहे. सच्चित आणि आनंद आपण ज्याला पद म्हणतो तिने, हे का नाही? आणि ते अशा प्रकारचं ज्ञान घन या शब्दाचा अर्थ आहे ज्ञान स्वरूप, हे का नाही? तिथं अज्ञानाचा पाय येत नाही. अशा प्रकारचे नाम आहे. नामामुळेच अशा प्रकारचे प्राप्त होते. माझी कथा माझे नाम सकळ पातका करी भस्म हेच चित्त शुद्धीचे वर्म आती सुगम उद्धवा. ठीक आहे ना? भागवतात प्रमाण आलेले. म्हणून जर समजा चित्त ज्याला शुद्ध करून घेण्याची इच्छा आहे, ज्याला समजा आपण ज्याच्याकरता जन्माला आलो आणि त्याचं सार्थक करून घ्यायचं असेल, तुम्ही वही वापरली येण्याची शरीर शरीर येणे शरीर किंबहुना ये झाले, ठीक आहे नाही? या येसा जर फुटवायची असेल तर सर्वांपेक्षा सोपं काय? सोपे वर्म आम्हा सांगितलेले संती, ठीक आहे नाही? संतांनी आपल्या सोपं वर्म सांगितले, नामच महत्वाचं आहे म्हणतात.
पुंडलिक.